नमस्कार मैत्रिणींनो, Swamini fashion designing classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊजला कप्स कसे लावायचे ते दाखवणार आहे. तर चला आपण कप कसे लावतात ते बघूया. तर कप्स लावण्यासाठी मी अगोदर हे जे दोन्ही पार्ट आहेत प्रिन्स कटचे ते जॉईन करून घेतलेत. आता त्यानंतर त्यासाठी त्यानंतर त्यासाठी वरतून शोल्डरच्या बाजूने बघा, शोल्डरच्या बाजूने टक्स पॉईंट मोजून घ्यायचा आहे. आपण साडेदहा अकरा हा आपला टक्स पॉईंट असतो, उंचीनुसार घ्यायचा असतो किंवा समोरच्याचा मोजून घ्यायचा असतो. टक्स पॉईंट जो आहे तो मार्क करून घ्यायचा. आपला अकरा आहे तो मार्क केल्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला मार्किंग करून घ्यायचं. दोन्ही बाजूला आपल्याला दोन कप जोडायचे, त्यामुळे हे बघा दोन्ही बाजूला मार्किंग केल्यानंतर आपल्याला जे आपले कप्स आहेत त्यालाही मार्किंग करून घ्या. कप्सला मार्किंगसाठी आपला कप्स आहे त्याला मार्किंगसाठी हे बघा त्याचे या पद्धतीने असे खूप न चुरगळवता चार पदरी फोल्ड करायचा आणि त्याच्याबरोबर मध्यभागी इथे आपल्याला दिसेल अशा पद्धतीने पेनने मार्किंग करून घ्यायचं. त्याला मार्किंग केल्यानंतर मार्किंग केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला आपण जिथे कापडावरती मार्किंग केले तिथे ते शिवायचे. तर शिवण्यासाठी जर आपल्याला डायरेक्ट कापडावरती कप सुरुवातीला सरकतात, शिवता येत नाहीत. हे बघा हा पॉईंट आणि मार्किंग पॉईंट दोन्ही कपचा मार्किंग पॉईंट कापडाचा मार्किंग पॉईंट या पद्धतीने एकावरती एक ठेवायचे. एकावरती एक ठेवल्यानंतर सुई दोऱ्याने इथे शिवून घ्यायचं. इथे सुई दोऱ्याने शिवून घेतल्यानंतर कप कप्स जो आहे तो बरोबर त्या पॉईंटवरती आपला फिक्स होणार आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, इथे सुई दोऱ्याने फिक्स केल्यानंतर या पद्धतीने तुमचा कप दिसणार आहे. त्यानंतर खालच्या बाजूने मशीनमध्ये आपला कप ठेवून घ्यायचा. हे बघा, आणि बरोबर हा जो पॉईंट आहे तो सुई दोऱ्याने शिवल्यामुळे कप्स कुठेही इकडे तिकडे हलत नाही, त्यामुळे तो एकदम परफेक्ट फिक्स बसतो आणि खूप छान बसतो. अस्तरला कप्स लावतात बरेच जण, ते फार वेगळं दिसतं ते ब्लाऊज ब्लाऊज समोरच्या बाजूने ते या पद्धतीने कप्स दिसायला हवा, तो आतल्या बाजूने कप्स लागतो ब्लाऊजला. या पद्धतीने कप्स लावणे ही सर्वात योग्य पद्धत आहे. याच पद्धतीने दुसऱ्याही बाजूला कप्स लावून घ्यायचे आपल्याला.
या पद्धतीने दोन्हीही बाजूला आपण कप्स लावून घेतले आणि ते प्रॉपरली फिक्स झाले. कितीही दिवस झाले तरीही तो कप्स निखळणार नाही. ब्लाऊज एका बाजूला आणि कप्स एका बाजूला असं काहीही होणार नाही. त्यामुळे या पद्धतीने कप्स फिक्स करायचे. कप्स फिक्स केल्यानंतर या पद्धतीने आपला ब्लाऊज हा दिसतोय. यानंतर ते कप्स कव्हर करण्यासाठी आपल्याला आपण फ्रंटचं जे कपडा आहे तो डबल डबल काढलेला असतो, त्याचा अस्तर जो आहे तो आता बक्स जे कप्स आहे आपला तो ब्लाऊज आपण कव्हर करूया. या पद्धतीने आपण जो कप्स लावलेला भाग आहे त्यावरती अस्तरचा दुसरा भाग ठेवून घेतला आहे आणि पूर्ण गळा पाव इंच अंतरावरती या पद्धतीने शिवून घेतला आहे. गळा शिवल्यानंतर त्याला छोटे छोटे कट दिलेत आपण शिवणाच्या आतमध्ये, हे बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर हा जो शोल्डरचा आपला दुसरा पार्ट आहे तो आतमध्ये या पद्धतीने आतमध्ये वळवून घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने पूर्ण आपला जो हे आणि पूर्ण पूर्ण जो गळा आहे तो आतमध्ये वळवल्यानंतर हे बघा इथे पाव इंच अंतरावरती या पद्धतीने पूर्ण आतमध्ये कपडा जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. जे अस्तरचं कापड आहे ते बाहेर दिसता कामा नये, त्यामुळे बरोबर व्यवस्थित पकडायचा, कपडा टाईट पकडायचा जेणेकरून कुठेही जो गळा आहे त्यालाही घडी दिसणार नाही आणि ब्लाऊजला फिनिशिंग चांगली येते. त्यासाठी या पद्धतीने पूर्ण गळा जो आहे तो आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने आपला ब्लाऊज पूर्णपणे जो गळा आहे तो रेडी झाला आहे ब्लाऊजचा. हे बघा आता त्याला जो आपला आतमधला जो पार्ट आहे तो या पद्धतीने दिसतोय, हे बघा. आणि त्याला क आता हे शोल्डरचा भाग झाला आणि जे साईडचे क हा आहे प्रिन्स कटचा भाग, पार्ट टू प्रिन्स कटचा, हे बघा तो या पद्धतीने आता त्याला कवर करायचे आपल्याला. जे कप्स आहेत ते पूर्णपणे पॅक होणार आहेत. हे बघा या पद्धतीने आपण त्याला शिवून घ्यायचं आहे. आता शिवून घेण्यासाठी जे शिवण आहे ते पॉकेट टिप होणार आहे. पॉकेट टिप येणार नसेल, डायरेक्ट साधं शिवण केलं तरीही चालणार आहे. या पद्धतीने पूर्ण दोन्हीही बाजूंनी आपल्याला जे आपली टीप आहे ती कवर करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी टीप मारल्यानंतर आपले जे कप्स आहेत ते पूर्णपणे पॅक होतील. हे बघा या पद्धतीने.
इथे ही चारही बाजू पॅक करून घ्यायचं. पूर्ण अस्तर जोडल्यानंतर या पद्धतीने आपला जो ब्लाऊज आहे तो दिसत आहे. हे बघा, एकदम सुंदर फिनिशिंग येते, कुठेही कप्स काहीही दिसत नाही ते आणि एकदम पॅक पॅक झाला आहे. आता त्यानंतर आपल्याला आपल्याला जे आहे ना खाली कमरपट्टी लावायची फ्रंटच्या भागाला. आता फ्रंटला कमरपट्टी लावण्यासाठी मला अस्तरची लावायची नाही आहे, त्यामुळे मी हे बघा या पद्धतीने मी जो काट आहे उरलेला ब्लाऊजचा तो खालच्या बाजूने जॉईन करून घेते आहे आणि तो जॉईन केल्यानंतर खाली टिप मारून त्यावरती दाब टीप देऊन जे काट आहे आपण उलट बाजूने जोडलेत आणि फ्रंटला पलटवलेत. आता त्यानंतर वरती कपडा फोल्ड करून इथे सरळ बाजूला टिप मारून घ्यायची. या पद्धतीने जे काट आहेत उरलेले त्याचा वापरही झाला आणि ब्लाऊजला अजून थोडी फिनिशिंग या पद्धतीने मी टिप मारून घेत आहे. आता आपला फ्रंट या पद्धतीने आता रेडी झाला आहे. त्यानंतर शोल शोल्डर बॅक आणि स्लीव जोडून मी ब्लाऊज कंप्लीट करून घेतला आहे. तर कफ जोडायची ही सोपी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बाय.